Hi hello welcome back to Mahi Mohan vlog. तर आज मी ॲक्च्युली व्लॉग करणार नव्हते, पण समर्थ काय करते बघा. काय करतोस काय करतोस?
काय काय
शंभू घालायलास?
काय
हे कान्हा, कान्हा, हे गणपती बाप्पा आणि हे विठ्ठल, हे रुक्मिणी. काय सांग? हां, त्याच्यातलं घालू नको, ह्याच्यातलं घे.
काय
हे ह्याच्यातलं घ्यायचं, हे घे. हं, थांब. हं, घालते ना, पाणी घाल. भुषा भुषा शंभो म्हणायचं नाही घालायचं. कसं काय म्हणायचं? कोण
बाई बाई
हे? हे कोण? हे शंभो कोण आहेत? कान्हा,
काया
कान्हा.
काया
हे गणपती बाप्पा, बाप्पा.
बाबा हे
हे हे विठ्ठल, हे रुक्मिणी देवी.
उठ
हे कोण?
उठी ई
होय बाई, माझं बाळ. शंभू घालायला बाबा. शंभू घातल्यानंतर काय करायचं?
काय
शंभू घालून झाल्यावर काय करायचं?
ए
हे बघ, टॉवेलनं पुसायचं असतं नाही तुला. शंभू झाल्यावर टॉवेलनं पुसतात नाही. आता इथं घे आणि पुस. धर, ह्याच्यावर घे आणि पुस शंभूला. पहिले कोणाला तसं नाही, पहिले घे तुझ्याकडे, तुझ्याकडे घे, घे. हां, आता पुस.
जाऊ जाऊ
हां, पुसून ठेवू नको त्याच्यामध्ये, ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव पुसून. तसं नाही, ह्याच्यानं पुस, ह्याच्यानं पुस, ह्याच्यानं पुस शंभूला आणि ह्याच्यात ठेव पुसून. धर.
नका नातो
हां, नको. कुठे ठेवणार मग? कुठे ठेवणार? तर सगळी कामं आवरून आम्ही नाश्ता करायला बसलो. तर पोहे होते आज नाश्त्यामध्ये, कारण का बाळाच्या बाबांना लवकर जायचं होतं, त्यामुळं नाश्त्याला पोहे करून दिलं. आणि शंभूला लिंबू आवडतो, तर लिंबू खात होता तो आणि ॲक्टिंग करून दाखवतोय लिंबू.
नमो
मी जाणार होते भाजी आणायला, पण लिकेजचा प्रॉब्लेम आहे खाली खालच्या फ्लोअरला. तर बाजूच्यांचं ॲक्च्युली करत होते रिपेरी, पण अचानक समजलं की आमच्या इथे चेक केल्यावरती समजलं की आमच्या इथूनच पाणी गळते. तर मी लवकर आवरायचं म्हटलं तर काही ना काही होतं ना, हे माहीतच आहे मला पक्कं. तर आता रिपेरीसाठी आले ते पण बाथरूम वापरू शकत नाही एक दिवस पूर्ण.
अची अची अची
तर इथे करंट गेलेले आहेत आणि ॲक्च्युली आमच्या खाली एक जिम आहे तर ती पण बंद आहे, त्यामुळं काम रखडलं आहे. मी त्यांना सांगत होते दोन वाजेपर्यंत मी कामावरती माझी आणि त्यानंतर तुम्ही सुरू करा. माझे कपडे धुवायचे आहेत आणि कपडे धुवून झाल्यानंतर मी तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर तुम्ही या म्हणून म्हटलं होतं, पण ते ऐकले नाहीत आणि आता माझा प्रॉब्लेम होऊन बसला आहे. हे असं अर्धवट खोलून त्यांनी गेलेत, काम अर्धवट टाकून. तर इथे मी हे सगळं शिजवलं आहे, पण लाईट नसल्यामुळं आता हे किसवून घेतलं थोडं आणि बाळाला तेवढंच करून देईन. लोकं ना ऐकत नाहीत सांगितलेलं, मग प्रॉब्लेम होतो. मला भाजी आणायचं होतं, मग करंट गेली म्हणून भाजी जाऊन आणले आणि आता शिजत ठेवलं होतं ते तसंच आहे. तर हे मी किसवून घेतले थोडंसं. तर काय बीटरूट, गाजर, बटाटा एवढं किसवून घेतलेलं, थोडं थोडं घेतलेलं आहे, कारण का बाळाला आता तात्पुरतं करून देणार, नंतर मग मी लाईट आली तर मिक्सरला लावून मग जास्त करून देईन. तर मी याच्यामध्ये घालणार आहे तांदळाचं पीठ. तुम्ही बेसनचं पीठ घाला, तांदळाचं घाला, कोणतं पीठ घातलं तरी चालतं. ते थोडं जिरं पावडर आहे ते टाकणार आहे. आणि त्यानंतर आलं लसूण पेस्ट मी घरी बनवणार आहे तर तीच टाकणार, तिखट मीठ वगैरे टाकून मग करेन. मी सकाळी झाडू फरशी वगैरे करून आवरलं होतं, पण परत मला काम लागलं ह्या गोष्टीमुळं, रिपेरिंगचं काम चालू झाल्यामुळं मला परत आता हे सगळं हे सगळं घाण झालेलं आहे, हे सगळं स्वच्छ करून परत झाडू फरशी करावं लागणार आहे. मी सकाळी लवकर काम आवरलं की मला डबल काम लागतंच म्हणजे लागतंच, काय माहीत नाही. पा दे पा आईला, हां अनेक दे, अनेक पा, हां अनेक पा, अनेक समर्थ पा दे आईला, अनेक पा दे, तशी पा अशी पा अशी दे की गालाला गाल लावते बाळ, असं असं गालाला गाल लावते. ते डोकं लावायचं नाही, गाल लावायचं ग.
नको.
या साईडला एक पा देते, ह्या साईडनं, त्या साईडनं, त्या साईडनं दे, ह्या साईडनं दे की, हो दे, दे की. Hi hello, welcome back to my Mohan vlogs. तर आज आहे सोमवार आणि पूजा वगैरे सगळी आवरली आणि नाश्ता पण झाला मग अशीच. तर आत्ता वाजले हे साडेबारा आणि मी सकाळी चहा पिला नव्हता, तर मी ॲक्च्युली प्यायचं कमी केले सकाळचं चहा, म्हणजे ॲक्च्युली बंद म्हटलं तरी चालेल. मग मला दुपारचं कधीतरी प्यायचं वाटतं तर मी एकच टाईम दिवसातून एकदाच पिते. तर आता मला प्यावंसं वाटलं म्हणून हे थोडंसं चहा आणि खारी, चहा आणि फरसाण घेऊन बसले आहे. तर बाळ झोपले तिकडे, झोपले झोपत आहे तोपर्यंत खाऊन घेते.
तर येलो शर्ट ओलं झालं. जा आता, जाऊन ये गाडी घेऊन, जा गाडी घेऊन. एक घास खायचा आणि परत यायचं, होय ना बाळा? आणि परत यायचं एक घास खाऊन. बारा साडेबारा वाजले रे रात्रीचे, झोप आता. बंद करू लाईट? करू? करतो, झोपूया की आता. घेऊ ना, रात्रीचं खेळतोस. समर्थ, लाईट बंद करू? करतो बघ. स- समर्थ, सकाळी लवकर उठायचं असते बाळा, झोपतो आम्ही. लाईट बंद करतो बघ, करतो. तर समर्थ रात्रीचे दीड वाजले तरी झोपायला तयार नव्हता. फायनली कसं बसं दीड वाजेपर्यंत त्याला, दीड पावणे दोनपर्यंत झोपवलं त्याला. आणि मेन म्हणजे सकाळी परत तो लवकर उठला आहे. पुढे तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच. तर त्याला जरा कफचा त्रास होत आहे. खूप दिवस झाले औषध वगैरे सगळं घरगुती उपाय वगैरे सगळं करून झालं, पण कमीच होत नाही आहे. तुम्हाला काही उपाय माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जे आपलं बाथरूमचं काम लिकेजचं होतं ते रिपेरी झालं आहे, पण टाईल्स बसवायचे राहिलेत. काय पाहिजे तुला?
काकी काकी
कुठे काठी? कुठे? घे. किती वाजलेत?
B
सहा वाजले बाळा सकाळचे.
D B I B
काय करलास तू? खिडकीतनं बघतोय.
I B
बस गेली, बस गेली.
I
हम्म, खोकला लागलाय बाळाला. पाणी तापत ठेवलं, थांब गरम पाणी पीस म्हणे. रात्री उशिरा झोपलाय, आत्ता उठलाय लवकर. ह्या पोराला झोप आहे की नाही? समू झोप आहे की? हा झोप आहे.
B B
बस गेली, बस बघणार.
B
हो बरं ठीक आहे, मी कामावर तो लवकर मग सकाळी.
टाक टाक. काय करायला तू? बॉल खेळणार आता? झोपत नाही बाळा? बाळा रात्री पण उशिरा झोपला, सकाळी लवकर उठलास. आता झोप की. कामं पण आवरली माझी, बाळाची भुश्या झाली, सगळं झालं. पिल्लू झोपत नाही? चपाती छान होती बाळा. हा छान होती. हम्म. कसली भाजी खाल्ला? भाजी कसली खाल्ला? हा अब्बा गेला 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 गेला. हा लाडू पाहिजे? पाहिजे लाडू? पाहिजे लाडू? लाडू पाहिजे काय बाळा? वा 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 वा.